Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीत घेतलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणूक जवळ आल्याने काँग्रेस, राष्ट्रवादीसह ठाकरे गटाच्या नेत्यांनी प्रकाश आंबेडकरांशी बोलणी सुरू केली. परंतु वंचित महाविकास आघाडीत येणार की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अशातच आता वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी एक पत्र जारी केलंय. त्यामध्ये त्यांनी इंडिया आघाडीत सामील होण्याची भूमिका आणि त्यामागील कारणं स्पष्ट केली आहे. याशिवाय वंचितने पत्रातून शरद पवारांचं कौतुक करत कॉंग्रेसवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता वंचितच्या नव्या पत्रात नेमकं काय लिहिलंय आणि वंचितच्या युतीवर राज्यातील नेत्यांची भूमिका काय आहे या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. ठाकरेंशी युती केल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी राज्यभर दौरे आणि प्रचारसभांचा कार्यक्रम सुरू केला. सोबतच इंडिया आघाडीत सामील होण्यासाठी वंचितने सकारात्मक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. वंचितने याबाबतचं एक पत्र काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पाठवलंय. त्यानंतर शरद पवारांनी देखील वंचितला इंडिया आघाडीत घेण्याची विनंती काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना केली. परंतु अद्याप काँग्रेसकडून वंचितला आघाडीत सामील होण्याचं निमंत्रण मिळालेलं नाही. परिणामी आता वंचितचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी पवारांच्या प्रयत्नांचं कौतुक करताना काँग्रेसच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करणारं पत्र लिहिलंय. वंचितने जारी केलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहण्याआधी शरद पवार नेमकं काय म्हणाले होते ते एकदा पाहूयात.
प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा. मला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला. याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान्य केली, तर त्याचं मी स्वतः स्वागत करतो आणि ते करणं आज गरजेचं आहे असं मला वाटतं.
काँग्रेसकडून इंडिया आघाडीत येण्यासाठी अद्याप कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. आमची भूमिका ही सकारात्मक असून काँग्रेसच्या निमंत्रणाची आम्ही वाट पाहत असल्याचं वंचितने पत्रात म्हटलंय. इंडिया आघाडीत येण्यासाठी वंचितला दिल्लीच्या निमंत्रणाची आवश्यकता आहे, परंतु त्यावर काही निर्णय होण्यापूर्वीच महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यावर नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात.
काँग्रेसची अंतर्गत बैठक उद्या आहे. त्या बैठकीमध्ये जागा साधारण किती लढल्या पाहिजेत, आपण जिंकणाऱ्या काँग्रेससाठी कुठल्या सोयीच्या आहेत याचा विचार करावाच लागेल ना. त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढूया. काही अशा अडचणीचं फार मला वाटत नाहीये. ते पक्ष, तिन्ही पक्षाची आघाडी आणि त्यानंतर मित्र पक्षांचा समावेश, हे दोन्ही विषय महत्वाचे आहेत.
काय 12-12-12च्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत.
वंचित बहुजन आघाडी म्हणते आम्हाला 12 जागा मिळायला पाहिजेत, त्यांनी आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
प्रत्येकांनी निश्चितच प्रकाश आंबेडकर मताचं विभाजन टाळायचं असेल तर जेवढे समविचारी पक्ष आहेत त्यांनी लोकशाही वाचवण्याकरता एकत्र आलं पाहिजे.
पण वंचित बहुजन आघाडी बरोबर याआधी सुद्धा काँग्रेसचा अनुभव असा आहे की चर्चा केली जाते आणि नंतर ऐनवेळेस गडबड होते.
मागचं बोलण्यापेक्षा पुढे चांगलं काहीतरी होईल.
यावेळचा पॉझिटिव्ह वाटतंय तुम्हाला?
नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या गोष्टीने करूया आणि म्हणून मला वाटतं की त्यात फार अडचण येणार नाही. प्रकाश आंबेडकर सकारात्मक आहेत, बोलणी आमची अनेक वेळा अनौपचारिक झालेली आहे. मला वाटतं काहीतरी पॉझिटिव्ह विचार करूया आपण.
याशिवाय शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनीही वंचितला इंडिया आघाडीत घेण्याबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे. ठाकरे गट किती जागा लढणार हे सांगताना राऊतांनी वंचितबद्दल दिल्लीत काय चर्चा सुरू आहे हे सांगून टाकलं.
Prakash Ambedkar म्हणजे आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी जेव्हा चर्चा होत असते तेव्हा आम्ही त्यांनाही हे सांगतो की जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे. जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे. आमच्या आघाडीमध्ये, कोणत्याही महाविकास आघाडीमध्ये जागेवरून ओढाताण नाही, होणार नाही. जागांचं वाटप जे आहे ते निवडून येण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार याच्यावरच होईल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षामध्ये ह्या भूमिकेवर एकमत आहे. राहुल गांधींचंही एकमत आहे, मल्लिकार्जुन खरगे यांचंही एकमत आहे, शरद पवार साहेबांचं एकमत आहे, उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत. वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे. नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला तिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं.
काँग्रेससह शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी वंचितला इंडिया आघाडीत घेण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. परंतु अद्याप यावर दोन्ही बाजूंनी चर्चा झालेली नसल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीच्या जागावाटपाचं घोडंही वंचितमुळेच अडल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून जाहीर धुसफूस सुरू झाली आहे. जागा वाटपाचा निर्णय दिल्लीत होणार की महाराष्ट्रात यावरून संजय राऊत आणि पृथ्वीराज चव्हाण आमनेसामने आलेत. अशातच आता वंचितशी आघाडीची चर्चा सुरू झाल्याने मविआत एक वाक्यता येईल की वाद वाढत जाणार याबाबत सध्या काही स्पष्ट होणं कठीण आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.